हाय नमस्कार, कसं काय, बरं आहे का मग? तर का आमचं काय केलंय तुम्हाला सांगू का? पोरींना घरच्या घरीच आहे बरं का. काय काय खाताय ग?
Noodle.
Noodles. तर का यांचा बेत असा चाललाय घरच्या घरीच. हम्म. दाखवा की अगं ताट. हा बाई नूडल्स. तर दादा पलीकडे जरा. तर एक घरच्या घरी केलंय बरं का यांनी.
मी एकटीनं बनवलंय.
हो का तिने एकटीनं बनवलंय.
मी एकटी बनवलं, कोणीच ते मला मदत केली नाही.
तर
मी भांडी घासायला लागलेलं म्हणून मी नाही केली.
हा तर ते ते घरच्या घरीच आणलंय. हो का ही नूडल्स घरच्या घरीच आणलंय. तसला शो असते दाखव ग, कसलं काय काय असतंय.
Chilli sauce,
Chilli sauce,
सांग की बाळा.
tomato sauce,
chilli sauce कसला आहे आणि ती टमाटे सॉस बघू.
tomato tomato sauce. इकडे व्हिडिओ काढ.
आणि टमाटे सॉस
लय गोड लागतं.
आणि ती दुसरं अजून एक काहीतरी पुडी टाकली वाटतं त्याच्यात.
या चाऊमिन, काय चाऊमिन है ना.
त्या काही असली पुडी. तर नक्की सांगा माझ्या पुरी हुशार आहेत त्या का?
खायच्या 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 भारी झालं.
हा आहेत त्या का? भारी झाले का? एक नंबर टेस्ट लागतंय का?
हा, लय लागते.
हां
मटन मटन
त्या चिकनचाही टाकले नूडल्समध्ये.
मॅगी
मॅगी. तर शाळेत आल्यावर असे करते ते काय बी खाऊ वाटले तर, कारण का आपल्याला एकात किती येणार ते एवढं एवढं कसलं बी तेल असतंय, तेलकट ते, मग त्याच्यामुळं <clears throat> ते आम्ही घरीच आणतो. मग घरीच आणल्यावर मग ते बघायचं आणि करायचं. घरी गेलेलं कसं सरळ का करणार नाही की एकच किती आणावं आणि किती खावायचं. मग ते शंभर रुपयाचं आणलं म्हणजे दोन टाईम होतंय, शंभर दीडशे होतंय. तसं ते आपण कवा आणि ते एकात आणायचं म्हणल्यावर शंभरला ते हाफ तरी येणार नाहीतर फुल तरी येणार. कसं काय काय माहिती कसं असतंय आपल्याला माहीत नाही ते. मग त्यापेक्षा आपलं एकातच आणायचं बघा आणि तसं बनवायचं घरी. तसं करते ते. मग आज त्यांचं होतं पेपर, पेपर ना आले तीन वाजता, येता येता सामान आणलं त्या पप्पानं, ते मग तिनं केलं. गेल्या वर्षी गेल्या बारीनं बिगलं होतं तिच्याकडनं थोडंसं, आणि त्याला काय शिमला मिरची नव्हती काय नव्हते. तर त्यांनाच विचारू आपण नेमकं काय काय टाकलंय त्याच्यात पोरींलाच. थांबा, ए काय काय टाकलंय का त्याच्यात?
हा,
त्यात काय काय बनवलंय, काय काय टाकलंय?
मटन. हा, तू का बस.
थांब तू बस शांत दादा.
मला घास गिळू दे, मग सांगते तुला.
हं. त्याच्यामध्ये आधी नूडल्स गरम केलं, पाणी गरम केलं दीड तांब्या आणि त्यामध्ये थोडं मीठ टाकून नूडल्स उकळून घेतलं. मग ते काढलं चाळणीत आणि त्याच्यावर खा गार पाणी ओतलं आणि परत त्याला ते गार होऊस तर कोबी चिरला, अजून ढोबळी मिरची चिरली, कांदा चिरला आणि मग ते टाकलं तेलात, परतलं आणि भाजून घेतलं चांगलं लाल.
दाद्या.
आणि परत त्याला हे अंड टाकलं एक. अजून कुठं मसाला, कुठे गेला मसाला?
दोन.
तो की मसाला, ही चाऊमिन मसाला टाकला त्याच्यामध्ये आणि सोया सॉस टाकला, सोया सॉस सोया सॉस टाकला आणि पाच दहा मिनटं हलवलं, झाला तयार.
तर तकातकी तशी करत असते ती. आम्ही चिखल्याकडे गेल्यावर त्यांच्याकडे स्वयंपाक ते असते.
चिकन पण टाकले त्यात.
चिकन बी टाकले वाटतं त्यात. अर्धा किलो चिकन आणलं होतं. तर मला तुम्हाला काय खायचं ते खावा. आपण असलं भट्ट्यावर काम करतो पण आपल्याला कद काय कमी नसतंय खाण्यापिण्याला ते. तर आपल्याला एकाचं परवडत नाही घरी आणलेलं आणि ते एकाचं म्हणल्यावर तेल ते खराब असतंय, कधीचं बी असतंय आपलं. असं आणलं म्हणजे घरी आहे का नाही. छको छकुला काय येतं विचारा आपण. हां छको, तुला काय काय येतंय? तिला काहीच येत नाही बघा. <laughs> तिला फक्त अभ्यास,
भांडी.
झाडू, भांडी, कपडे.
हम्म त्याला झाडू, भांडी, कपडे एवढंच येतं.
झाडू, कपडे.
आणि तुला काय काय येतं?
हा, अभ्यास.
तुला काय काय येतं? अभ्यास.
त्याला येते. वर्गात सगळी शाळा त्याला हलून गेली तरी गप्प बसायचं.
आणि घरीच जात असतो सगळ्यावरला आणि शाळेत सगळ्याचा मार खाऊन येतोय. तर आज आम्ही गेलतो it खा इट खाली करायला. इट खाली करून आले चार वाजता. चार वाजल्यावर परत तिथनं येऊन जेवण ते केलं. मग आता हातपाय तोंड धुतलं, तवर या पोरींनी हे केलं. एकीनं भांडी घासली स्वयंपाकाची सकाळची आणि एकीनं ती नूडल्स का काय केलं. आपल्याला काय नाद नाही तसला खाया प्यायचा, काय असेल ते लेकरांनाच. हम्म. हम्म.
बाहेर सायकल आहे.
हां,
नाही, नूडल्स केला. हा.
मेंटल मेंटल आहे का असलं?
अहो, कुत्रा आला येडं.
त्याला म्हणाई नाही की सायकलीवर पोरी गे जाते शाळेत, असंच ना.
हा,
हम्म.
कुत्रा आलाय दारात.
तर चला, आवडला तर नक्कीच लाईक करा.
नाही, माझा मित्र आहे. Bye bye. Bye.